Raigad जिल्ह्यातील राजकारणामध्ये शेतकरी कामगार पक्षाला मोठी गळती लागली आहे. शेकाप नेते जयंत पाटील यांच्याच घरामध्ये मोठी फूट पडली आहे. जयंत पाटील यांचे बंधू अलिबागचे माजी आमदार पंडित पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी येत्या सोळा तारखेचा मुहूर्त निश्चित झाला असून मुंबईमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे स्वतः पंडित पाटील यांच्या हातात कमल देणार आहेत. पंडित पाटील यांच्यासह माजी मंत्री स्वर्गीय मीनाक्षीताई पाटील यांचे चिरंजीव आस्वाद पाटील देखील भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत.
आज पक्ष नेतृत्वाने ज्या शेतकरी कामगार पक्षासाठी मी गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष काम केलं, त्या कार्यकर्त्याने आणि नेतृत्वाने माझ्यावर अविश्वास दाखवला, त्याचा मला दुःख झालं. नेतृत्वाने अशा पद्धतीने जी वागणूक दिली ती असह्य झाली. निर्णय प्रक्रियेत भाग नाही. जे कर्मचारी आहेत त्यांना नेते केले आणि जे नेते आहेत त्यांना घरी बसवले.
Zee twenty-four Taas.